शेतकरी मित्रांनो नमस्कार. समोर जी पेरूची झाडं बघताय किंवा पेरूची झाडं जे बघताय ते आहे Red Diamond-1. Red diamond म्हणून जी व्हरायटी आता सध्या बऱ्याच लोकांना प्रचलित आहे, तर त्याचंच पुढचं व्हर्जन, कारण रेड डायमंडमध्ये थोडा सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, थोडी सेटिंग कमी आहे, पण हा प्रॉब्लेम ह्या Red Diamond-1 या व्हरायटीमध्ये भरून काढलेला आहे. तर ह्याला तुम्ही जर बघताय, हे मदर प्लांटला पण बऱ्यापैकी चांगले फळं लागले आहेत आणि त्याच मदर प्लांटपासून इथं भेट कलमवर रोपं बनवण्याचं काम चालू आहे. पानात जर तुम्ही बघितलं तर पानात ही थोडासा फरक आहे. रेड डायमंड 1ची जी आहे ती थोडीशी गोलाकार आणि जी जी फळं आहेत ती थोडीशी लांब आकाराची आहेत. हे Red Diamond-1 या व्हरायटीची रोपं आहेत आणि सेटिंग पण बऱ्यापैकी चांगली या झाडाला दिसते. जर कोणाला अशा प्रकारची जर कोणाला रोपं लागणार असतील, हे रोप जे आहे तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे सध्या भेट कलमला इथं रोपं बांधलेलं आहे, हे परत कट करून हे रोप तयार होईल. धन्यवाद.